नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay G R या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अपंग कल्याण राज्य पुरस्कार हा जो राज्य शासनातर्फे किंवा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत पुरस्कार दिला जातो त्याबद्दल सर्व व्यव डि सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्र हो, अपंग कल्याण राज्य पुरस्कार हा अपंग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अपंग कर्मचारी, स्वयं उद्योजक आणि नियुक्तक संस्था यांना राज्य सरकार पुरस्कृ पुरस्कार देऊन सन्मानित करतं. या योजना ह्या अंध, अस्थिव्यंग, मतिमंद आणि कर्णबधीर या प्रवर्गासाठी लागू आहे. तर प्रमुख अटी ज्या आहेत त्यामध्ये विहित नमुन्यात समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जदाराचे अपंग किमान चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावं आणि अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आता पुरस्कार जो आहे त्याचं स्वरूप काय आहे, म्हणजे लाभाचं स्वरूप काय आहे, तर उत्कृष्ट अपंग कर्मचारी व अपंग स्वयंउद्योजक एकूण बारा पुरस्कार राज्य शासन दरवर्षी देतं. या पुरस्कारामध्ये रोख दहा हजार रुपये, शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्र व प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अपंगत्वाचे नियुक्तक दोन पुरस्कार राज्य शासनातर्फे दिले जातात. यामध्ये पुरस्काराचं स्वरूप हे पंचवीस हजार रुपये रोख व मानचिन्ह, शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्र व प्रमाणपत्र. आता विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह समाज कल्याण ऑफिसला सादर करणं आवश्यक आहे. योजनेची वर्गवारी ही सामाजिक सुधारणा या घटकाखाली केलेली आहे आणि या योजनेविषयी किंवा हा जो पुरस्कार आहे, जो अपंग कल्याण राज्य पुरस्कार जो राज्य शासनातर्फे दिला जातो याबद्दलची सविस्तर माहिती आणि याबद्दल संपर्क करायचा झाला तर जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जी सर्व जिल्हा परिषद आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.